तर हे सर्वच पोल अशा प्रकारे या ठिकाणी बोगस पद्धतीने गाळण्यात आले आहे.
वनविभागाचा भ्रष्टाचार सर्वसामान्य जनतेच्या नजरेआड असतो.
हे
त्यामुळे हा भ्रष्टाचार जनतेच्या लक्षात येत नाही. अशाच वनविभागाच्या एका कामातील भ्रष्टाचार मनसे नगरसेवक सचिन भोयर यांनी उघडकीस आणला आहे.
ये हिल के दिखे इसने उसको बोला ये चोर लोग भी आते हैं, ये चोर लोग आते हैं, लेकिन अगर ये एक हित के ऊपर गड़ा नहीं.
लोहारा येथील वनसंशोधन केंद्र या ठिकाणी कंत्राटदार चेतन गोसावी यांच्यातर्फे वनसंशोधन केंद्राला लोखंडी जाळीचे कुंपणाचे काम केल्या जात आहे.
हाँ, और कम जा रहा है तो वो गाते तो ड्रेसिंग करे साला, ये उखड़ेंगे नहीं तो क्या करेंगे?
डीएफओ वसव मॅडम यांच्या हद्दीत हे काम होत आहे.
नहीं साला, बच्चा भी रात में आके उखाड़ के लेके चला जाएगा.
कामात एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे की
एक हित ही है, एक हित.
चलो, क्या बनाया था वो?
अंदाजपत्रकाप्रमाणे काम न करता कंत्राटदार निकृष्ट पद्धतीने काम करीत आहे.
डेढ़ बाय दो का बना बोल के नहीं क्या?
हे बघ, त्यालाच घे ना ये देख, ये हिल कैसा रहा देख बावरे.
कुंपणाकरिता लावण्यात येणारे लोखंडी अँगल हे कमी गेजचे आहे. तसेच अँगल उभा करण्याकरता खोदण्यात आलेले खड्डे इस्टिमेट प्रमाणे न खोदता वरवर खोदण्यात आले आहे. कामाकरिता वापरण्यात येणारी निकृष्ट माती मिश्रित रेती ही बाजूच्या नाल्यातून काढत असल्याची बाब प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी गेले असता लक्षात आले.
मला इथे आपण फेन्सिंगचं काम करतो आणि हे पोल संपूर्ण उखडून घेतले त्या ठिकाणी. तर वरच्या वर हे एक हितापेक्षा जास्त गड्डा नाही.
कमी प्रमाणात कॉन्क्रीटचा वापर करीत असल्यामुळे लोखंडी कुंपणाच्या कामामध्ये मजबूती नाही.
असे कामं कसे होईल? हा, तर याची तक्रार टाकणार आहो मी.
अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे काम करून पूर्ण बिलाची उचल कंत्राटदार करतो आहे.
नाव काय तुमचं? गड्डा खोदा तुमचं नाव नाही.
यात वनविभाग अधिकाऱ्याचा सहभाग असल्यामुळे असा भ्रष्टाचार सुरू आहे.
हे आतमध्ये पाहिजे कॉन्क्रीट. हे हे बघा, हे बघा, हम्म कसं आलं तर
या भ्रष्टाचाराची तक्रार मनसे नगरसेवक सचिन भोयर वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे करणार असे त्यांनी सांगितले आहे.
हे बघा, तुम्हीच बघा, हे गाड़ने से झुक गया है, ये पूरा यहाँ से उखड़ के गया है. इसको तो हिलाने की जरूरत नहीं. अच्छा, बोगस काम होईल तर कसं? जय महाराष्ट्र. मी मनसे नगरसेवक सचिन भोयर. आपण सातत्यानं फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराबद्दल बोलत होतो आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कामं इतके बोगस असतात की ते जंगलाच्या आतमध्ये असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या किंवा इतर कोणाच्या लक्षात येत नाही. या ठिकाणी कोणी चेतन गोस्वामी नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यातर्फे या एम एलला लगत असलेली वसाहत आहे त्या ठिकाणी फेन्सिंगचं काम चालू आहे. ते एवढ्या मोठ्या प्रमाणात बोगस आहे. त्या ठिकाणी फेन्सिंग करत असताना जे गाळण्यात आलेले लोखंडी पोल आहे तुम्ही बघू शकता, अगदी सहजरित्या अगदी सहजरित्या ते हलवून सहज पडतील अशा पद्धतीने या ठिकाणी पोल गाळण्यात आले आहे. आणि हे एकच पोल नाही तर हे सर्वच पोल अशा प्रकारे या ठिकाणी बोगस पद्धतीने गाळण्यात आले आहे. हे सर्वसामान्य लोकांच्या चं लक्ष नसल्यामुळे, प्रशासनाचं लक्ष नसल्यामुळे आणि वाढता भ्रष्टाचार असल्यामुळे अशा पद्धतीचे बोगस कामं या ठिकाणी केले जातात. हा जो पैसा आहे तो सर्वसामान्य लोकांचा पैसा आहे आणि या भ्रष्टाचारातून अशा पद्धतीने जर कामं होत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि हे सहन करणार नाही. या चेतन गोस्वामी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची तक्रार आम्ही येणाऱ्या काळामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे वरिष्ठ अधिकारी असेल त्यांच्याकडे करू आणि अशा बोगस कामाचा आम्ही या माध्यमातून आम्ही निषेध करत आहे. तुम्हीच बघू शकता हे अशा पद्धतीने याच्यावर काय फेन्सिंग राहील आणि कुठल्या पद्धतीनं न या ठिकाणी वॉल कंपाऊंड बनणार आहे. धन्यवाद.